विधानसभेची निवडणूक आपण स्वतः लढवणार असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी पाचगाव इथल्या विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीत ज्यांनी आपल्याला फसवलं त्यांना मदत करणार नाही याचाही त्यांनी पुनरुच्चार केला.
पाचगाव ग्रामपंचायतीच्या निधीतून करण्यात येणारे अंतर्गत रस्ते, गटर बांधकाम तसंच विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. आपण आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये दक्षिण विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा निधी खेचून आणून विकास कामं केली, मात्र सध्याचे या विभागातील आमदार कुणालाही सापडतच नाहीत अशी खोचक टीका आमदार सतेज पाटील यांनी केली. गेल्या लोकसभेला ज्यांनी आपल्याला फसवलं त्यांच्या पाठीशी आता आपण राहणार नाही, विधानसभेची निवडणूक आपण स्वतः लढवणार आहे असं आमदार सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी पाचगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं उभारण्यात येणाऱ्या कुस्ती संकुलाच्या कामाचा शुभारंभही करण्यात आला. या कुस्ती संकुलासाठी लागेल ती मदत करू अशी ग्वाही आमदार सतेज पाटील यांनी दिली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी सरपंच संग्राम पाटील, उपसरपंच प्रवीण कुंभार, धनाजी सुरे, ग्रामपंचायत सदस्य सुशांत शेटगे, कोर कमिटी अध्यक्ष नारायण गाडगीळ, सदस्य भाग्यश्री दळवी, दीपाली पाटील, नंदा पोद्दार, प्रकाश गाडगीळ, विष्णू डवरी, सामाजिक कार्यकर्ते युवराज गवळी, मुख्याध्यापिका शीतल रेडेकर, सागर दळवी, संग्राम पोवाळकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.